Solapur Lok Sabha मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांचा अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे, चपळगाव, बुऱ्हाणपूर गावभेट दौरा. लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमतांना विजयी केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी व त्यांच्या अडचणी जाणून घेऊन सोडवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून आज रोजी अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे, चपळगाव, बुऱ्हाणपूर या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिक शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. आपल्या अनेक समस्या तात्काळ मार्गी लावल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या दौऱ्यात माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, अशफाक बलोर्गी, शीतलताई म्हेत्रे, बंदेनवाज कोरबू, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थ गायकवाड, सिद्धाराम भंडार कवटे, सद्दाम शेरीकर, नितीन मोरे, महेश माने, ताहेर शेख, दिगंबर राजेगावकर, बाळराजे लोंढे पाटील, अत्तार पिरजादे, अशफाक जहागीरदार, समाधान होटकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.